पाचगणी येथील हिराबाग हॉटेलमध्ये बारबालांचा नाच सुरू असताना पाचगणी पोलिसांनी अचानक छापा मारून हॉटेल मालकासह एकूण वीस जणांना ताब्यात घेतलंय. यामध्ये पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पाचगणीमध्ये सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर छापा मारण्याच्या सूचना पोलीस दलाला दिल्या होत्या. त्यानुसार पाचगणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना हॉटेल हिराबागमध्ये गायिका व महिला वेटरच्या नावाखाली हॉटेल मालकाने वेगवेगळ्या ठिकाणाहून बारा महिला आणल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार सपोनी पवार व त्यांचे पथक संबंधित हॉटेलमध्ये गेले आणि त्यांनी हॉटेल मालकासह एकूण वीस जणांना ताब्यात घेतलंय. या छाप्यादरम्यान साऊंड सिस्टीम, माईक, मोबाईल व कार असा एकूण पंचवीस लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार हे करत आहेत.
नमस्कार. काल दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पाचगणी पोलीस ठाणे हद्दीत मौजे भिलार गावच्या अ, हद्दीमध्ये हॉटेल बिलीव्ह इन या ठिकाणी अ, डान्स बार अर्थात रेव पार्टी चालू असल्याची माहिती अ, गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. सदरची माहिती मिळाल्यानंतर माननीय एस पी साहेब समीर शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे. तसेच अकरा बारबाला महिला देखील आपण ताब्यात घेतलेल्या होत्या. त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन आपण त्यांचे समुपदेशन केलेलं आहे आणि त्यांना समुपदेशनानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर छाप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण एकवीस आरोपीवरती भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे शहाण्णव, दोनशे तेवीस तसेच महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्षमधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत अधिनियम दोन हजार सोळाचे कलम तीन आठ अन्वये आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पंच्याहत्तर क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल मॅडम आणि S D P O Bhalchim sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. Thank you.